मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता खरं तर माही ही अक्षयला सगळं सत्य सांगण्यासाठी तिथे आलेली असते. त्याच वेळेला बाहेर इरावती तिला पकडते आणि इरावती तिला मागे जाऊ देत नाही. आणि त्याच वेळेला आता इरावती माहीला सांगत असते की चुकूनही अशी जबाबदारी घेऊ नकोस की सगळं काही हातातून निघून जाईल. म्हणजेच जर सत्य काही सांगायला गेलीस ना तर लक्षात ठेव, मोठं तुला काही ना काही भोगावं लागेलच, कारण ही इरावती आहे. इरावती कोणाला घाबरत नसते, त्याचे तुकडे तुकडे करत असते. जर सत्य सांगायचा विचार जरी केलास ना तर बघ, या बंदुकीनेच तुला संपवून टाकेन, असं काहीसं इरावती माहीला म्हणते. त्यावर माही खूप जास्त घाबरते. पण माहीला अक्षयला सत्य सांगायचं असतं, कारण आतापर्यंत माहीकडनं ज्या काही चुका झालेल्या असतात त्या तिला कळून गेलेल्या असतात. त्या मुलामुळे, त्या बाळामुळे तिला हे सगळं काही कळलेलं असतं. त्यामुळेच आता ती ते सत्य सांगणार असते, पण इरावतीमुळे तिला काहीच बोलता येत नसतं, ती शांतच राहते. तर त्यानंतर इरावती तिकडनं तिला काही ना काही सांगून घालवून टाकते, जेणेकरून ती अक्षयपर्यंत पोचवायला नको. कारण आतापर्यंत रमाने अक्षयला वेगळं करण्यामध्ये तिचा चांगलाच वाटा होता आणि त्यामुळे आता ती तिला वेगळंसुद्धा करत असते. आणि आता इरावतीचे सगळे प्लॅनिंग सक्सेस होत असतात. त्यामुळे इरावती जी आहे ती खूप जास्त खुश असते. इरावती ठरवते की काही झालं ते आता मागे हटणार नाही, कारण आतापर्यंत जे जे काही केले ते सक्सेस केले आणि या शेवटच्या क्षणाला जे काही हातात आले ते आता मी घालवू शकणार नाही, असा तिचा विचार असतो. आणि त्यामुळे माहीला तिने इमोशनल ब्लॅकमेल केलेलं असतं, धमकावलेलं असतं. त्यामुळे माहीसुद्धा तिकडनं आता निघून जाते. पण माही आता जाताना अक्षयची माफीसुद्धा मागत असते, कारण तिला माहिती असतं की तिने जे काही केलं आहे ना त्या सगळ्यामुळेच हे सगळं घडून आणलं आहे. पण आता ती कोणालाच काही सांगू शकणार नसते. ती आता तिकडनं तातडीने निघून जाते. तर इकडे मात्र रमा हे दुसऱ्या दिवशी सकाळी उठलेली असते, पण आता ती साईला म्हणत असते की काही झालं तरी मला ह्यांच्याकडे जायचं आहे, कारण मला माझं बाळ बघायचं आहे. खूप दिवस झाले मी माझ्या बाळाला भेटले नाही आहे. असं बोलल्यानंतर तिला साई समजावतो आणि म्हणतो की तुला तर चांगलंच माहिती आहे त्या इरावतीने अक्षयला किती भडकवून ठेवले, त्यामुळे नक्कीच तो तुझा विचारही करत नसणार आणि तू आता तिथे गेलीस तर उगाच भांडणं होतील आणि तुला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे, ही सगळी गोष्ट तू विसरतेस का? असं देखील आता साई जो आहे तो रमाला बोलून समजावत असतो. पण रमाला आता काहीसुद्धा ऐकायचं नसतं, कारण रमाने ठरवून ठेवलेलंच असतं की नाही आता काही झालं तरी आता मी शांत बसणार नाही आहे, कारण तिला तिच्या बाळाला भेटायचं असतं. त्यावर साई तिला म्हणतो की तू थांब, तू नको जाऊस, मी आधी त्यांच्याशी बोलून बघतो, अक्षय काय बोलतायत ते बघतो, त्यांना सगळं सत्य सांगायचा प्रयत्न करतो, असं देखील साई आता रमाला समजावतो. त्यावर रमा बोलते की ठीक आहे, पण तू आजच जा, कारण मला खूप माझ्या बाळाची आठवण येते. त्यावर साई म्हणतो की हो, पण आधी हा चहा तरी घेशील का? पण आता साईने केलेला चहासुद्धा तिला नको असतो. साई तिला म्हणत असतो की हा चहा तरी पिऊन घे, पण ती म्हणते की नाही, जोपर्यंत तू जात नाहीस ना तोपर्यंत मला काहीसुद्धा नको आहे, असं बोलून ती मुद्दामून त्याला पाठवून देते. साई म्हणतो बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय म्हणून मी जातो, आणि असं बोलून तो आता घराबाहेर पडत असतो.
पण रमा मात्र खूप जास्त अस्वस्थ असते, कारण तिला आता काय होते तिथे याची जास्त काळजी लागून राहिलेली असते. तिला काही झालं तरी तिचं बाळ अक्षय हा आता हवा हवाच वाटत असतो, पण आधी केलेल्या त्या चुकीमुळे आता तिला सगळं काही हातातनं गमवावं लागलेलं असतं. पण इकडे मात्र जी इरावती आहे ती मात्र एकावर एक प्लॅनिंग करून सगळं काही सक्सेस करत असते. तर दुसरीकडे आता साई रमाचा निरोप घेऊन तिकडनं जायला निघतो. तर इकडे मुकादमांच्या घरात आता चर्चा सुरू असते. त्याच वेळेला सगळीजणं बसलेली असतात. तर दुसरीकडे अभि जो आहे तो म्हणत असतो की बरं झालं एकदाच या घरात ना रमा गेली. रमा असली असती तर उगाच आपल्या घरात वाद होतच राहतात, पण ही रमा आपल्या घरात मुळात आलीच कशासाठी होती याचं एकमेव कारण आता आपल्याला समजलं आहे. म्हणजेच रमा या घरात फक्त पैशासाठी आली होती आणि या घरात ती येण्यामागे हेच एकमेव कारण होतं. तर मयुरीसुद्धा आता अभिला सपोर्ट करत म्हणत असते की बरं झालं तू म्हणतोयस तसं ती गेली ते, कारण बघ ना आता जेव्हा आपल्याकडे काहीतरी कमी आहे हे तिला समजलं आणि तेव्हाच तर ती सोडून गेली. पण यात सगळ्यात मोठी चूक ना कोणाची माहिती आहे का, असं अभि म्हणतो. आणि त्याच वेळेला तो आनंदला सांगतो यात सगळ्यात मोठी चूक मोठ्या आईची आहे. मोठ्या आईनेच तिच्यासारखी साधी सरळ मुलगी अक्षयसाठी करायचं असं ठरवलं होतं आणि त्यासाठी तिने रमाला आणलं होतं. रमा या घरात आली आणि रमाने या घराचं कसं वाटोळं केलं, ती तर शिकलेली सुद्धा नाही आहे आणि अक्षयच्या आयुष्यात आल्यानंतर बघितलंच ना काय काय होऊन बसलंय. तर पुढे मात्र आनंद म्हणत असतो की तुम्ही दोघंही जे काही बोलताय ना ते मला काही पटत नाही आहे, कारण रमाचं चित्र हे काही वेगळं आहे माझ्या नजरेत आणि तुम्ही लोकं ते उगाच बदलायचा प्रयत्न करताय. बिचारी रमा, तिचा काय सत्य आहे ते आपल्याला माहीतही नाही आहे. परंतु इथे अभि म्हणत असतो की तिचं काय सत्य असणार आहे, मला इतकंच माहिती आहे तिला आता हे सगळं नको होतं म्हणून तिला त्या साईसोबत जायचं होतं म्हणून हे सगळं काही ती सोडून गेलेली आहे, असं देखील अभि आता बोलत असतो. तर सीमा हे सगळं बोलणं ऐकत असते. जेव्हा सीमा जे आहे ते हे सगळं बोलणं ऐकत असते तेव्हा सीमाला खरं तर खूप जास्त वाईट वाटत असतं, कारण तिच्याबद्दल त्यासोबत रमाबद्दल खूप वाईट असं अभि बोलत असतो. कारण अभिने असं म्हटलेलं तिला कधीही अपेक्षित नव्हतं आणि आज तोच अभि रमाबद्दल इतकं वाईट बोलतोय. ज्या अक्षयने इतके दिवस सगळ्यांना सांभाळलं, रमाने सुद्धा हे घर जपलं, पण आज त्यांच्याबद्दलच मागून इतकी मोठी चर्चा होते ना, हे बघूनच सीमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सीमा बिचारी रडत असते. तर दुसरीकडे मात्र अभि जो आहे तो हे सगळं काही मोठ्या आईवरच आहे, म्हणजेच मोठ्या आईने हे सगळं घडवलं आहे असं जोरजोरात म्हणत असतो. मयूरचा सुद्धा त्याला सपोर्ट असतो, म्हणजेच मयूरचं सुद्धा असंच म्हणणं असतं की हे सगळं काही आईमुळे झालंय, तू म्हणतोयस ते अगदी बरोबर आहे. पण आनंदला ही गोष्ट पटत नसते, कारण आनंदला रमा काय आहे कशी आहे हे सगळं काही माहिती असतं, पण नक्कीच काहीतरी मोठं झालं असेल म्हणूनच या घरात रमा आता नाही आहे हे सुद्धा त्याला तितकंच सत्य वाटत असतं. म्हणूनच तो मात्र या सगळ्याचा विचार करतो. तो अभि आणि मयूरच्या बोलण्याला काही दुजोरा देत नसतो. दुसरीकडे सीमाला या सगळ्याचा खूप त्रास होत असतो. तिने हे सगळं सत्य ऐकल्यामुळे ती आता कडनं निघून जाते. दुसरीकडे आता शशिकांत इथे रूममध्ये बसलेला असतो. शशिकांत रूममध्ये बसलेला असताना सकाळचे 9 वाजलेले असतात. सकाळी 9 वाजता सुद्धा तो दारू पित असतो आणि त्याच वेळेला आता सीमा तिथे जाते आणि सीमा तिथे जाऊन आता शशिकांतला ओरडत असते. शशिकांतला म्हणत असते की सकाळचे 9 वाजलेत आणि तुम्हाला काहीच कसं कळत नाही आहे. तर त्यावर शशिकांत म्हणतो, सकाळचे 9 वाजू देत नाही तर रात्रीचे 9 वाजू देत, मला काही फरक पडत नाही. मला जेव्हा दारू प्यायची असते तेव्हा मी पितो. आणि इतके दिवस तुला काय वाटलं, तुझ्या ताटाखालचं मी मांजर झालोय का? तर तसंच समजू नकोस. तर आता सीमा म्हणत असते की तुम्हाला काही लाज वाटते का? पण तरीसुद्धा शशिकांत म्हणत असतो की लाजायचं काय आहे, आता मला नात झाली आहे, मग नात झाली म्हणून काय झालं, जरा तरी सुधरा ना, असं सीमा शशिकांतला म्हणते. शशिकांत म्हणतो, मी आधी तुझ्या ताटाखालचं मांजर होतो त्यामुळे तुला खुश आनंद वाटत होता, पण आता तसं नाही आहे. खरं तर ना माझ्या आयुष्यात माझी एक परी आली आहे, म्हणजेच इरावतीबद्दल तो बोलत असतो. म्हणजेच इरावतीने त्याला कसं सुधरवलं आहे, कसं पुन्हा जसा पूर्ववत शशिकांत होता त्याला पुन्हा आणलं आहे, हे सगळं काही त्याला आठवत असतं आणि त्याबद्दलच तो सीमाशी बोलत असतो. सीमाला याबद्दल तो सगळं काही सांगतो. सीमा मात्र हे सगळं काही ऐकत असते आणि तिला खरं तर या सगळ्याचा राग येत असतो. त्याच वेळेला सीमा शशिकांतला म्हणत असते की तुम्ही इरावती बन्सनचं इतकं ऐकताय, मग मला सांगा तिने जर तुम्हाला उडी मारायला सांगितली तर तुम्ही उडीसुद्धा मारणार आहात का, हे जरा मला स्पष्ट करून सांगाच. तर त्यावर हो, इरावती जे काही बोलेल ते एकदम परफेक्टच बोलेल, कारण ती काही चुकीचं बोलणार नाही. ती सुद्धा या घरची मुलगी आहे, मुकादम आहे आणि ती या घराच्या चांगल्याचाच विचार करेल, असं देखील शशिकांत आता सीमाच्या समोर बोलत असतात. सीमाला खरं तर या गोष्टीचा खूप जास्त राग येतो. तर इकडे दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की जो साई असतो त्याने तोंडाला मास्क लावलेला असतो आणि अक्षय हा बाहेर तेवढ्यातच फोनवर काहीतरी काम करत असतो. खरं तर साईला अक्षयशीच बोलायचं असतं आणि म्हणूनच तो साई जो आहे तो अक्षयला म्हणत असतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि त्याच वेळेला तोंडावरचं मास्क तो बाजूला काढतो. त्यावर आता साई म्हणत असतो की तुम्हाला एक सत्य सांगायचं आहे, ते म्हणजे रमाबद्दल. तेवढ्यातच तिथे आता खूप जास्त अक्षयने आरडाओरडा केलेला असतो, रमाबद्दल मला काही ऐकून घ्यायचं नाहीये, पुन्हा त्या मुलीचं नाव जरी काढलंच ना तर बघ. आता अक्षयच्या आवाजाने इरावती, अभि हे बाहेर येतात आणि अभि जेव्हा साईला तिथे आलेलं बघतो तेव्हा त्याला सुद्धा राग येतो. ऑलरेडी अक्षयला राग आल्यामुळे अक्षय जो आहे तो साईची कॉलर धरतो आणि त्या रमाचं नाव माझ्यासमोर काढायचं नाही असं म्हणून त्याला मारत असतो. दुसरीकडे अभिसुद्धा आता एकही संधी सोडत नाही. अभिसुद्धा आता त्याला खूप बेदम मारतो, त्याच्या अक्षरशः तोंडातनं रक्त येतं इथपर्यंत त्याला मारत असतो, बुक्की मारतो, त्याचसोबत लाताने सुद्धा मारतो. परंतु तरीसुद्धा तो इतकं होऊन मार खाऊनही रमाचं जे सत्य आहे ते सांगू पाहत असतो. तर आता या बाईमुळेच हे सगळं झालंय असं तो बोलतो. त्यावर इरावती घाबरते. आता इरावतीला वाटतं की सगळं सत्य आपल्या बाहेर पडतंय की काय, पण जी इरावती आहे ती सुद्धा तितकीच हुशार असते. अक्षयला म्हणत असते, अक्षय त्रास करून घेऊ नकोस, तुला कळत नाही का रे साई, तू निघ नाही इकडनं. त्यानंतर आता अभि जो आहे तो साईला लाथ मारतो, त्यामुळे साई जो आहे तो खाली पडतो. पण आता अक्षय आणि अभिला ती रागारागात असतात म्हणून त्यांना ती सांगते की तुम्ही आतमध्ये जा, मी बघते ह्याला काय ते. पण आता अभि जो आहे तो मात्र पुन्हा एकदा म्हणतो आणि त्याला सांगतो की इथे जर पाऊल टाकलंस ना तर लक्षात ठेव, तुला इथे उभंसुद्धा करणार नाही, चालता हो इथून, असं बोलून त्याला तिकडनं घालवून दिलं जातं. जेव्हा तो तिकडनं त्याला घालवून दिलं जातं तेव्हा मात्र आता इकडे अक्षय आणि त्याचसोबत अभि तिकडनं जातात. पण मात्र इरावती जी आहे ती तिथे असणाऱ्या त्या साईसोबत बोलत असते आणि त्या साईला म्हणत असते की बघितलंस ना मी कसा खेळ करते ते, काही झालं ना तरी मला जे हवंय ना ते मी साध्य करतेच. मी तुलाही म्हटलं होतं उगाच माझ्या नादाला लागू नकोस, पण नाही, तुला लागायचं होतंस आणि तू केलंसच ना ते साध्य. पण बघ काही झालंय ना तरी मी जो काही डाव जिंकलेली आहे ना तो हरणार नाही आहे. त्यामुळे तुझ्या रमाला जाऊन सांग, प्रयत्नही करू नकोस या मुकादमांच्या घरात शिरायचा, कारण मी इथे अजूनही आहे खमकी उभी, मी कोणालाही आत जाऊ देणार नाही आणि सत्य तर मुळीच सांगू देणार नाही. त्यामुळे उठ इकडनं आणि आता तुझ्या घरी जा आणि एवढी गोष्ट लक्षात ठेव की एकही गोष्ट जर कळली तर तुझं काय होईल ते, असं देखील धमकी देत आता ती साईला बोलत असते. तर आता साई तिकडनं उठतो आणि घरी जायला निघतो. दुसरीकडे रमा साईची वाट बघत असते, ती खूप जास्त अस्वस्थ असते. रमा आता साईला बघते, साईला विचारते की साई काय झालं आहे, काय झालं हे तुम्हाला लागले का, हे सगळं कोणी केलंय तुमचं, असे अनेक प्रश्न रमाला पडलेले असतात आणि म्हणूनच रमा जी आहे ती आता त्याबद्दल बोलत असते. त्याच विचार साई म्हणतो की हे खरं तर मी मुकादमांकडे गेलो होतो, त्यावेळेला अक्षयने आणि अभिने माझी ही अवस्था केली आहे, मी सत्य सांगतच होतो, तिथे इरावती होती, पण अक्षय सत्य ऐकून घ्यायला तयारच नाही आहे. त्यांनी तुझ्याबद्दल इतका मोठा गैरसमज करून घेतलाय ना की तो सगळं काही इरावतीचं ऐकतोय, पण हे असं का करतायत, तू तर सांगत होतास ना, मग त्यांना ऐकून घ्यायला काय झालं होतं? त्यावर साई म्हणतो मी सांगत होतो पण ते ऐकून घ्यायला तयारच नव्हते, त्यांचा माझ्यावर विश्वासच नाही आहे तर मी तरी काय करणार. त्यावर आता रमाच म्हणत असते की मी तिकडे जाते आणि मी बघते, पण आता साई तिला थांबवत असतो, कारण त्या माणसाने साईची काय अवस्था केलेली असते ते त्याला माहिती असतं आणि म्हणूनच रमाच्या बाबतीत असं काही होऊ नये असं त्याला वाटतं. पण जेव्हा साई रमाचा हात धरतो तेव्हा मात्र रमा जोरात ओरडते, त्यावर साईसुद्धा तिला सॉरी असं म्हणतो. पण आता रमा खूप जास्त अस्वस्थ असते, तिला आता काही झालं तरी बाळाला आणि अक्षयला भेटायचं असतं. साई जो आहे तो खूप जास्त अस्वस्थ असतो, कारण त्यांनी आता रमाला स्पर्श केल्यामुळे रमाला वाईट वाटलेलं असतं आणि त्यामुळे त्यालासुद्धा खूप वाईट वाटतं आणि तो म्हणत असतो की मला असं काही करायचं नव्हतं. आणि त्याच वेळेला आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं घरात आता बारशाची तयारी सुरू असते. त्याच वेळेला अभिला आनंद म्हणत असतो की तुझा जेव्हा बारसा होता ना तेव्हा मी लहान होतो, पण तरीसुद्धा ना डेकोरेशनचं काम मी उत्तमरित्या करायचो, जे आताही करतोय. त्याच वेळेला तिथे रमाकांत काका बसलेले असतात. रमाकांत काका त्यांच्या विचारात हरवलेले असतात. त्याच वेळेला आनंद तिथे येतो आणि आनंद रमाकांत काकांना विचारतो की काके काय झालं आहे, तू असा का आहेस, काही झालंय का?
तर त्यावर रमाकांत काका आनंदला म्हणत असतात की आपलं इतकं छान गोकुळ होतं, पण त्या गोकुळाची वाताहत झाली आहे आणि हे सगळं ना कोणामुळे होतं आहे ना हे मला चांगलंच कळतंय. आनंद म्हणतो की काय झालं? तर आनंदला आता सांगण्यात येतं की बघ, आपल्या घरात रमा होती, रमाने हे घर किती चांगल्या पद्धतीने सांभाळलं होतं, पण ज्यावेळेला इरावती आली ते इरावती आल्यानंतर रमा या घरातून गेली. म्हणजेच रमाचं काय झालं तुला तर माहितीच आहे. पण बिचारी रमा एवढे दिवस हे घर व्यवस्थित सांभाळत असताना सुद्धा तिला किती नावं ठेवली गेली. पण नाही, आपण आहोत ना, मला काही झालं तरी ना इरावतीवरच संशय येतोय असं देखील रमाकांत काका आता म्हणत असतात. तर त्यानंतर मात्र आनंद रमाकांत काकांना समजावत असतो आणि आता काकी तू म्हणतोयस ते बरोबर आहे, आपण नक्कीच काहीतरी विचार करू असं बोलून त्याला आता समजवायचा प्रयत्न करत असतात. तर दुसरीकडे मात्र अभिला ही गोष्ट पटत नसते. अभिला मुळात रमा नाही आहे याचा खरं तर आनंद झालेला असतो. तो तेच विचार करत असतो की बरं झालं एकदाची ही रमा निघून गेली आहे, पण या लोकांना ही गोष्ट अजूनही का पटत नाही आहे काय माहिती. तर पुढील भागात पाहायला मिळतं हे खरं तर जे डिवोर्स पेपर असतात ना ते सगळे काही पेपर्स जे आहेत ते इरावतीने बनवलेले असतात, पण मुद्दामून दाखवताना ती असं दाखवत असते की हे डिवोर्स पेपर जे आहेत ते रमाने पाठवले आहेत आणि अक्षयच्या हातात ते लिगल पेपर्स देते. अक्षय जेव्हा हे पेपर्स बघतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की हे तर डिवोर्स पेपर आहेत आणि त्यामुळे आता त्याचं डोकं सटकतं. तो म्हणतो की हिची ही अवस्था, आणि त्यामुळेच आता त्याने सगळे काही जे त्याचे कपडे असतात त्यासोबत तिच्या काही आठवणी त्याच्याकडे असतात त्या सगळ्या काही तो जाळून टाकत असतो आणि बाहेरून रमा हे सगळं काही पाहत असते. त्यामुळे रमाला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.